नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच जण तुम्ही सी ई टीच्या निकालाची आतुरतेनं वाट पाहत होतात. सुरुवातीला हा निकाल दहा जूनला लागणार होता, परत ती तारीख एकोणीस जूनवरती गेली आणि अखेरीस आता सी ई टी सेलने अधिकृतरित्या हा निकाल कधी लागणार याची माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती जायचं आहे. ज्या पद्धतीने मी गुगलवरती क्रोममध्ये C E T cell search केलं असं सर्च करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी सी ई टी सेलच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊ शकता. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी एक तुम्हाला नोटीस दिसत आहे पंधरा तारखेचं. त्यावरती जर तुम्ही डाउनलोडवरती क्लिक केलं तर पाहू शकता M H T C E T P C B आणि पी सी एम ग्रुपसाठी जी सी ई टी सेलमार्फत एक्झाम घेण्यात आली त्याचा निकाल दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता घोषित करणार करण्यात येणार आहे. तर काय आहे, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती तुम्हाला हा रिझल्ट उद्या सायंकाळी सहा वाजता पाहता येणार आहे. सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती हा रिझल्ट पाहता येणार आहे. आता यानंतर मग फार्मसी ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू होईल, तर साधारणपणे येत्या आठ दिवसामध्ये सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती कॅपराऊंडचं जे एक वेगळं पोर्टल आहे त्या ठिकाणी फार्मसी ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आणि डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म ही देखील ॲडमिशन प्रोसेस येत्या आठ दिवसामध्ये सुरू होऊ शकते. तर जेव्हा केव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती त्याबाबत अपडेट हे दिलं जाईल. त्यामुळे तुम्ही आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. शिवाय तुमचे काही डाऊट्स असतील खाली कमेंट करा किंवा आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट आहे फार्मसी करिअर, फार्मसीमधील course, pharmacy admission process online कशी होते ही सर्व माहिती ऑलरेडी आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. शिवाय जे काही फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये वेगवेगळे टप्पे आहेत त्या सर्व टप्प्यांवरती जे काही महत्त्वाचं अपडेट आहे, वेळापत्रकातील बदल किंवा ॲडमिशन प्रोसेसबाबत तुमच्या शंका, डाऊट्स असतात ते सगळे आपल्या चॅनलवरती सॉल्व्ह केले जातील. मात्र तुम्हाला या ठिकाणी माझ्याकडून काही पर्सनल काउन्सिलिंग, पर्सनल गायडन्स हवा असेल तर तुम्ही खाली व्हॉट्सॲप ग्रुप दिलेला आहे तो जॉईन करा. त्या ठिकाणी आपल्या ॲडमिशन मेंबरशिपबाबत माहिती दिली जाईल. अतिशय माफक फीमध्ये तुम्हाला मीटिंगच्या माध्यमातून ॲडमिशन प्रोसेसच्या बाबतीत तुम्हाला कुठला कोर्स निवडायचा आहे, त्यासाठी चांगलं कॉलेज कशा पद्धतीनं निवडता येईल, तुम्हाला सर्व गोष्टीत ॲडमिशन प्रोसेसच्या प्रत्येक स्टेपवरती मीटिंगच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जातं. ही ॲडमिशन मेंबरशिप हवी असेल तर तुम्ही जॉईन करू शकता ग्रुप आणि त्या ठिकाणी तुम्हाला ती मेंबरशिप कशी जॉईन करायची याबाबत सविस्तर माहिती दिली जाईल. तर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही शंका असतील खाली कमेंट करा आणि ॲडमिशन प्रोसेसच्या बाबतीत सर्व अपडेट हे आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा, आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती सर्व बारावी सायन्स झालेल्या विद्यार्थ्यांसह शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.